तर मंडळी, आजची आपली रेसिपी हे दह्यातली मिरची कशी बनवायची तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला व्हिडिओला आपण पटकन सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी एक किलो मिरची घेतली आहेत. तुम्हाला जाड बारीक मिरची घ्यायची असेल तर तुम्ही तशी ते घेऊ शकतात. मिरचीला आपल्याला स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायची आहेत आणि पूर्ण कोरडं करून घ्यायची आहेत. मी मोठ्या साईजची मिरची वापरली, तिथं जे मोठी मिरची ती म्हणजे जास्त तिखट पण नाही आणि जास्त फिक्की नाही, मीडियम साईजची मिरची वापरली. जर तुम्हाला तिखट पाहिजे असेल अधिक तर तुम्ही तिखट मिरची वापरू शकता. इथं मी तर मीडियम मिरची वापरली म्हणजे कमी तिखटवाली, आणि मुद्दाम थोडी मोठी साईज घेतली, मोठी या साईज घेतली जाडवाली मिरची. जेव्हा आपण उन्हात सुकू तेव्हा त्याची साईज खूपच बारीक होते, म्हणून मी जरा थोडीशी जाडसर मिरची इथं वापरली आहे. व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे मिरचीला आपल्याला थोडं कट करून घ्यायची आहे आणि जे एखादी मिरचीची खूप मोठी असेल तर ते दोन भाग केले तरी चालता. आणि हे अगदी मी मीठ लावून ठेवणार आहे मिरचीला आणि एक दिवस हे उन्हात सुकवणार आहे. कोणी कोणी बरंच मग दोन दिवस मिरची दह्यात भिजत घालते, नंतर न ऊन दाखवते, पण मी आधीच एक दिवस ऊन दाखवणार आहे, नंतर न त्याला दह्यात घालणार आहे. म्हणजे ते त्यातलं मायचूर जे असतं ते आपल्याला कमी करायचं आहे, जे ओलावा असतो मिरचीला तो आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. फक्त इतपत आपल्याला एक दिवस सुकत घालून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं मी जे मिरची आहे थोडी कट करून घेतली आहेत आणि त्यात थोडंसं मी इथं मीठ घालणार आहे. म्हणजे जे आपण कट केली होती मिरची त्यामध्ये पूर्ण पद्धत जाईल आणि आपली मिरची खायला अगदी चविष्ट लागेल. ही मिरचीला मी मुद्दाम मीठ लावून ठेवले आधीच, म्हणजे अशी पण तुम्ही घालू शकता, तुम्ही तशी न घालता थोडंसं मीठ लावणार आहे, म्हणजे त्याला ते पाणी सुटेल त्याला. जेव्हा आपण दह्यात लावू तेव्हा त्याला एवढं पाणी सुटणार नाही, कारण की आपण ऑलरेडीच त्याला मीठ लावून थोडं थोडं ठेवलेलं आहे, त्यात मी थोडंसं कमी मीठ घालणार आहे. म्हणून मी थोडंसं मीठ लावून सनी मिरची पण जाईल इतपत मीठ घालणार आहे आणि उन्हामध्ये फक्त एक दिवसच इथं सुकत घालणार आहे. तर पाहू शकता तुम्ही हे पूर्ण मिरचीला मीठ लावून घेतलं आहे आणि एक दिवस फक्त आपल्याला उन्हात दाखवायचे आहेत. म्हणजे एक ऊन दाखवल्यामुळे ते पटकन जरा सुकतं, म्हणजे बऱ्यापैकी कोरडी होते मी मिरची, तो ओलावा कमी होतो त्यातला आणि मीठ पण त्यापर्यंत मुरल्या जाते. फक्त एक दिवसच आपल्याला मिरचीला इथं ऊन दाखवायचं आहे. एक दिवसानंतर आपल्याला ताटात काढून घेणे, त्यातच आपल्याला दही आणि मीठ लावून ठेवायचं आहे. म्हणजे एक दिवस मिरची आपल्याला सुकून घ्यायची आहे, नंतर त्यामध्ये आपल्याला एक किलो दही मी अर्धा किलो अर्धा लिटर दही घेतलं आहे. घट्टच दही वापरलं इथं, तर पातळ दही वापरू नका, नंतर आपल्या मिरचीला खूपच पाणी सुटून त्या मिरचीपर्यंत दही पोचल्या जाणार नाही, म्हणून मी तर घट्ट दही वापरलं आहे अर्धा किलो सॉरी अर्धा लिटर. आणि त्यात त्यात थोडंसं मी मीठ घालून घेणार, कारण आधी पण मी मीठ घातलं होतं, मिरची उन्हात सुकत घातली होती तेव्हा, आणि आता पण थोडंसं मीठ घालून घेणार आहे. आणि दही आणि मीठ हे पूर्ण मिश्रण आपल्याला हातानं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण हे दही आणि मीठ आपल्या मिरचीपर्यंत पोचल्या गेलं पाहिजेत, आतपर्यंत शिरलं पाहिजेत, असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो घट्ट दह्याचा इथं वापर करा. आणि हे जे मिरची आहे तर मी एक दिवस इथं भिजत घालून ठेवणार आहे. हे पूर्ण मिश्रण आपलं एकत्र करून घ्यायचं आहे. कोणी कोणी दोन दिवस भिजत घालतं, पण मी फक्त एक दिवसच इथं भिजत घालणार आहे. एक दिवस सुकवली आणि रात्रभर इथं भिजत घालणार आहे. तर इथं मी मातीचा माठ घेणार आहे, तर मातीच्या माठामध्येच हे मिरची भिजत घालणार आहे. तुमच्याकडे मातीचा माठ जर मटकं नसेल तर तुम्ही स्टीलचं भांडं वापरलं तरी चालतं, पण माझ्याकडे आहे पण मी मातीच्याच भांड्यामध्ये इथं मिरची ठेवणार आहे. फक्त रात्रभर इथं मिरची इथं दह्यामध्ये बुडवून ठेवणार आहे मिरची, म्हणजे खूप छान असं दही मुरतं त्यामध्ये आणि खायला खूप चविष्ट लागते. कोणी कोणी धने जिऱ्याची पेस्ट पण टाकते त्यामध्ये, पण मी खूप साध्या पद्धतीची मिरची करते, जशी आमच्या गावाकडे करतात त्याच पद्धतीने इथं मिरची बनवणार आहेत.
तर पूर्ण मिश्रण एक एकजीव करून घ्यायचं हे दह्यातलं आणि झाकण ठेवून रात्रभर आपल्याला तसंच ठेवायचं आहे. सकाळी उठल्यानंतर तेच मिरची आपल्याला सुकत घालून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकतात, तर आता रात्रभर चांगली मुरली मिरची आपली. आता ह्या मिरचीला आपल्याला एक रात्रभर चांगलं दह्यात मुरू दिलं आहे आणि आता आपल्याला ते उन्हामध्ये घालून घ्यायचं आहे. दोन दिवस आपल्याला ही मिरची सुकायला लागणार आहेत, कारण एक दिवस तर आपण सुकून वेगळी सुकून घेतली होती कोरडी मीठ लावून आणि नंतर दह्यामध्ये मुरलेली मिरची दोन दिवस सुकून घ्यायची. खूप सोपी आणि सिंपल रेसिपी आहे आणि शिवाय वर्षभर टिकते. जेव्हा जेवायला बसतो आपण जेव्हा तोंडी लावायला खूप छान लागते. उन्हाळ्यामध्ये गावाकडे बरंच मिरच्या असं करून ठेवतात आणि जेवणासोबत तोंडी लावायला असतात. तर मी हे हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे आणि एक दिवसानंतर तुम्ही पाहू शकतात मस्त कडक आपली मिरची इथं तयार झाली. कोणी तुम्ही भाजूनही खाऊ शकतात किंवा तळूनही खाऊ शकतात. हे भाजून पण खूप छान लागते. फक्त तयार थोडंसं मिरच्या घालायच्या आणि थोडंसं थेंब एक ते दोन थेंब तेल घालून घ्यायचं आहे. खरपूस अशा मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आणि वर्षभर टिकते आणि खायला अगदी चविष्ट, म्हणजे जेवणाची चव चव दुप्पट वाढते अशी ही दह्यातली मिरची आहे. तर मसाले भात केला आहे तुम्ही कोणते पण भाजी चपातीसोबत भा मिरची खाऊ शकता. ते मसाले भात थोडीशी तळून घेतली, भाजून घेतली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत.